तर काही असा या आले वेल आले का उन्हान काला वेला भरला तर पोरी पण देणार नाही नंतर कोण. यांच्यावर असा जत्रा फिरायला लागतंय.
टेन्शन नको घेऊ, तू फेअर अँड लवली लाव ना.
पॅरल युट्यूब चॅनल स्वागत आहे. तर आज दुसऱ्या दिवसाची शूट आहे. ही मेवणीचा रोल घेतले नाही तर काय भाई समजतो ना, मेकअप पण नाही किती गेले,
आणि मी काल मेकअप केली पण शूट झालाच नाही. मग आज मी मेकअपच केली नाही कारण की आज शूट झाला ना, काय शूट झाला नाही तर काय
पैसा बरबाद झाला ना. तर हे लोकेशन आहे शूटसाठी आपल्याला. तर नक्कीच या ब्लॉगमध्ये तुम्हाला तशीच मजा येईल, तर नक्कीच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर काही मंदिरातला सीन झाला ना, आता नक्कीच पुढचा काय जो सीन असेल तुम्हाला दाखवतो. आता पहिले जेवायला जाम भूक लागले, सकाळून जेवलो नाही, बाहेर होतो मी. लक्ष
काय
काही तिथूनच कंटिन्यू होईल आता जत्रेन घुसाचा. तशी नाक्याला जत्रा भरले, मग आतमध्ये अजून भरले.
आणि आता आता ऐकायचं नाही, आता आम्ही तुला सपोर्ट करतो ना.
सपोर्ट करायला आलेस काय? शूटिंग झालंय ना तरी आवडी जाणार मध्ये नेताना.
ओरा एवढी जण तो पण
तर काही असं आले का जत्रा भरले तरी गाड्या आहेत आणि गाड्या काय थांबाचं नाव घेत नाही.
दांडीच्या दांडीच्या शूटिंग चालू आहे ना इथं.
यो बघ तुला बघत बघ कसा. तर नक्की तुम्हाला एन्जॉय वाटला असेल, कारण की जाम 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 मेन्शन स्क्रिप्ट लिहिले. अरे बस चुप जाशील. तर काय असा विषय झाले का सीन अक्का विसरल्या,
स्क्रिप्ट घालवलं घालवलं.
स्क्रिप्टचं काय नव्हतं, ऑन the spot अक्का होता. बघू आता ज्या मनाने येईल त्या मनाने. तर काही अशा तऱ्हेने आता जाम थकलो, जेवायला चाललो आता, भूक लागली ना.
दुपार झाली, भूक लागली, सकाळपासून काही खाल्ला नाही.
तू शूटला कधी आले? सकाळी आले का?
बाराला आलं असं काय म्हणतं?
बाराला?
हा मग
एक वाजता तुम्ही तुमच्या घरी घ्यायला आले तुला मी,
तुम्ही टायमिंग बघून आलेला?
असं काय नाही,
हा मग कसं डायरेक्ट कसं बोलू शकतस?
एक वाजता मी तुला घ्यायला आलो.
टायमिंग बिना अंगोलीचे आले, बिना अंगोलीचे आले.
तर काय बघा, पण तीन वाजला पण दुप बिन आंघोळी आले हो.
अरे बिना
आलतो चौका मागे पब्लिक बघा.
होय चावतो मी.
कुठं आहे टॅटोवाला? कुठे आहे भाई? टॅटोवाला गावचा आई शपथ आहे शंकर उतरले, आई शपथ आहे शंकर उतरले.
तरी सांगत होतो या खटाऱ्यांना नका चालू.
हो जे गाडी घेऊ जे.
चालेल.
उसको बराबर बैठा
तर गाईज आमच्या बहिणीशी भेटल्या, तर बहिणीशी बोलत होत्या का कॅमेरा फिरव, आता कॅमेरा फिरवणार त्यांच्यावर. आज आज म्हणून. तर गाईज नक्कीच तुम्हाला शूटची मजा येईल.
बघा कसं शूट करायच्या नादात पिशव्या घेऊन येतो जत्रण. भाई इकडे बघ, हे पिशव्या घेऊन येतो पिशव्या. यो जत्रा कशी भरले भरपूर ना बाईचा शूट चालू आहे इथे.
तर काही शूट पूर्ण होत आलेला आहे.
यो बघा डायरेक्टर.
आता आपला शेवटचा सीन आहे, बघू शकता तुम्ही. चला तुम्हाला सर्वांना दाखवतो पब्लिकची रिएक्शन.
तर गाईज काल काय जत्रा याला भेटला नाही, पाहुणी होती घरी, म्हणून आज आल्यावर आता यांची काय समस्या आहे ती तुम्ही बघा.
आम्हाला या खावायचं आहे, हे खावत नाही.
हो, एवढा मोठा स्टार झाला तरी पण
हो, पाचशे सबस्क्राईब किती झाले ते?
पैसा चालू नाही आला ना बाबा बाबा
किती आले?
मजा घेतली ना जास्त ना.
हे बघ,
चलो आपले चाललो बस ना, बस ना एवढा लागेल थंड लागेल का अजून?
जाम मोठा पॅन आव. नाही नाही नाही, तू दे हे आमचा. हा थंड बाजू.
थंडाला भेट या बघ, काय कमी पडलं मला फोन कर.
हा चालेल चालेल.
हा चालेल.
आहे ना. तर गाईज आता तिसरा दिवस आहे आजचा, काल काय ब्लॉग मध्ये घेतला नाही. तर गाईज यांच्या मागे लागून आज पण बसलो. लढतं नाही लढतं पब्लिक बघा.
काय नाही हा का? ओ घाबरली, निघत नाही घाबरलेली. आता एकदा वापस बसत आहे, निघत रो होती इकडे बघ. आता निघत रो होती ना, आता एकदा वापस बसत आहे. बाई बघू शकताय आता वापस. ए मोनू कुठे आहे? मोनू मोनू कुठे आहे? तर काही पुन्हा एकदा आलो दुसऱ्या राईड मध्ये. काय असतोय
मग काय करू?
बाई, होडीन घाबरलेली पण सगळी होडीन घाबरला, पण मीच घाबरले घाबरलेली तू घाबरलेली घाबरलेली.
नव्हती घाबरली, नव्हती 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 घाबरलेली नाही.
करा बोल करा बोल. ही पण घाबरलेली होडीन. खतरनाक काम आहे यांचा. तो गाईज फिर से एक बार राईड चालू. भाई फुल मजा आहे, पण काहीतरी वाटला पाहिजे ना, जोरान घ्यायला पाहिजे त्यांनी. जोरान घेणे पाहिजे, तिचा विषय आहे, मेन विषय तो आहे, जोरान घेणं आहे. काय डर गई डर गई भाई, इंजिनियर करता हो का मजा ना येऊ भैया. गाणी लाव ना बाई. पोरी घाबरल्या ना, नुसत्या पोरी घाबरल्या. तुम्ही तर बघला असेल ही घाबरले, पण मला सांगते ही घाबरलो नाही.
घाबरली असती तर रडली असती, रडली असती.
बाई थांब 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 थांब. तू आता वाटलं असेल घाबरले का नाही तर सांग. उतर आता,
पैसा संपला ना.
घाबरली चल. काय काहीच पोरी घाबरताना काय समजत नाही, काय विषय आहे. तर काय फुल पब्लिक आहे आज, काय बसायला वाटत नाही इथं, पण ओरिंजा मजा येत. तर गाईज एकच आहे, वाकून वाकून बघायचा तर गॉगल घालायचाच नाही ना रातचे. हा पोरी कपल्या जत्रा आत भरली नाही.
Hey, y'all, come look at this.
तर बघा माझ्या भावाचा आज बर्थडे आहे. हॅपी बर्थडे भावा.
अजून बरोबर तुम्ही टाकलेला केला, डिलेट केला का?
हॅपी बर्थडे.
हो, डिलेट.
बघ आता
किती वाजता टाकलेला?
सातला आठवण नव्हती ना तेव्हा. तर काय आजचा ब्लॉग जरा लेट पडला. तर काय येत का ये? तर काही तिसरी आहे, तिसरी फेरी आहे जान आजच्या दिवसातली.
अरे अजित,
आता फक्त रिएक्शन बघा का, प्रत्येकाचा रिएक्शन बघा. तर काय सगळा हॉल फुल आहे, सगळा हॉल फुल आहे बरं.
अजित भावा, ए अजित.
तर काही full enjoyment, full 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 full. ये बाबा एकटा बदल्यात मजा आहे, पण जाम मजा आहे, जाम जाम मजा आहे. तर काही अशा तऱ्हेने आता आता वाटते का बरीच बाई पाय आपल्याला चालू केले साईडला, साईडला पाय आपल्याला चालू केले. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, मातरम मातरम, जय श्रीराम, मातरम मातरम, भारत माता की जय, जय.
अर्धी भटलेली अशी शिवून निघलेली आहे.
तो चलो चलते हैं घर पे अभी. काही जाम पैसे कापलो मला, अर्धी अर्धी तिकीट फुकट होती.
ए थांब ना, तुकडा भरपाई द्यायला लागेल तुला.
काय नाही काही सर्व फ्री मध्ये होता. हो ना, तरी पण पैसे कापलं, पैसेच नाही.
पैसे किती आणलेले इथे?
तर याला आता उलटे आलेले आहे. मग काय आले उलटी पलटी करशील ना इथेच, लय बेकार आला.
पुढच्या कसं काय?
तर चला भेटूया पुढं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भैया हॅपी बर्थडे बाबा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भेटूया आपण. केक केक आणू का? केक केक आणू? तर गाई तिथं आता बघा ये उलटी करायला गेल्या चोर लोकांच्या शेतात.